तिकडे आपण एंट्री केली व त्या आजी अशा बोलल्या, हा आता लेट आला होता जाव तर जा जेवून घ्या असं बोल.
आम्हाला नऊला निघायचं होतं, वाजले आता साडे अकरा, म्हणजे ऑलमोस्ट बारा वाजत आलेत. तिकडे साडेबाराचं लग्न आहे आणि आम्हाला पोचायला एक तास तर जाणार आहे. सो अक्षता टाकायला जरी मिळाला तरी पण चालेल, फक्त त्याच्या अगोदर पोचलो पाहिजे आम्ही बस.
आले बाबा आले सगळे. झाले काय?
फायनली आम्ही पोचलो आहे. कुठे पोचलो?
आडी गावात. आडी हे खूप आडोशाला गाव आहे म्हणून त्याचं नाव आडी लिहिलंय.
आडी गावात पोचलोय. ऍक्च्युली वास्को द गामाने या गावाचा शोध लागलेला, म्हणजे आलेला इथे तेव्हा त्यांनी एक टेंट बांधला.
त्याने इकडे खूप वास काढून असा शोध लावला.
हळदीमध्ये पोरी छान दिसतात, आता काय करणार?
कारण त्यांनी हळद लावलेली असते.
मग काय संबंध? एक क्रिकेटची मॅच आहे का इकडे? आत्ता जस्ट एंट्री केली आहे आणि जेवायचं हिला.
नाही, ऍक्च्युली तिथे विधी चालू आहे, तर नवरदेव म्हणाला की तुम्ही जेवून घ्या.
लग्न अटेंड केलंस? जे असं काहीच नाही बोलला तो, तुला भूक लागल्या म्हणून तू जातोय.
अरे बोलला, माझ्या ब्लॉग मध्ये आहे.
बोलला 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 तो बोलला बोलला जेवून घ्या, लग्नाला तर काही लेट झाला, तुम्ही जेवून घ्या आता, खा दडा सगळ्यांनी.
अरे नाही, नवरदेव नाही, तिकडे आपण एंट्री केली व त्या आजी अशा बोलल्या, हा आता लेट आला होता जाव तर जा जेवून घ्या असं बोल. आणि इतकं तोंड वाकडं करून बोललं नाही त्या रोशनला.
रोशन,
मी जातोय परत.
का लेट केलास तू?
याच्यामुळे लेट झालं.
सगळे बोलतात रोशनमुळे लेट झाला.
एक तर मी मुंबईवरून हेअर ड्रायर घेऊन आलोय, ठीक आहे, आणि माझा हेअर ड्रायर हे मुली वापरतात, मग मी काय करायचं? माझी वस्तू आहे, मुलींचा छोटूसा हेअर ड्रायर असतो, माझा मोठा हेअर ड्रायर आहे भाई.
मला ना सायली बरोबरचा ना वाईट अनुभव आहे. जेव्हा पण तिच्यासोबत मी लग्नाला जातो ना, अक्षता पडलेल्या असते, जेवायला पोचतो.
माझं काही म्हणणं नाहीये.
तुला जेवायचं ना?
हा रोशन पुजारीचा हेअर ड्रायर हरवलेला, तर त्याला अर्धा पाऊण तास त्यात लागला आणि जेवायला सापडला तो, सायली घेऊन गेली, तेव्हा सापडला तर त्याची लाईट गेली घराची.
आणि नाही नाही,
हा, मूळ कारण सायली आहे.
बोल बोल.
मी तर साड्या नेसवत होती सगळ्यांना, तर सगळ्यात लास्ट मीच रेडी झाली.
काल नाचायला पण नाही आली.
हो, पुरावा ही पोर आहे, विचारेल.
काय काय
साड्या नेसवल्या ना मी तुम्हाला दोन जणींना, दोन जणींना दोनदा, एक सेकंड, दोनदा दोनदा.
सगळ्यात शेवटला रूम मध्ये पण हे झालं.
सो फायनली आता आम्ही जेवायला आलो इथे. माहित नाही कोणतं घर आहे. लोक अर्धी लोक दुसऱ्या घरात जेवत आहेत, अर्धी लोक दुसऱ्या घरात जेवत आहेत आणि बसायसाठी इतकी मारामारी होती की आम्ही साफ केलं नव्हतं तेव्हाच येऊन बसलोय, कारण बसायला मिळेल की नाही माहित नव्हतं. सायली, पापड कमी खा.
किती तास झोपले काका तुम्ही?
का वाम कुशी घेतलेली आहे अर्ध्या तासाची. आता वेकअप झालेला, आता फ्रेश वाटतंय मला.
अच्छा.
तर तुम्ही लखपती, हे हजारोपती आहे.
अच्छा.
हे ह्यांना मी थोडेसे टिप्स देतोय. काय तर मी याला बोललो थोडेसे हेअर वाढव आणि कुठलाही कंटेंट करताना अशी मान बिन हलवत जा.
चंकी पांडे दिसणारा तू काका तुझ्याबद्दल एवढा चांगला चांगला बोलतायत, कसं वाटतं तुला?
माझ्याबद्दल सगळेच चांगलं बोलतात, तुला सोडून.
आठ तास झोपल्यानंतरही इथे येऊन झोपतायत लोक, ठीकच आहे. ही बघा उठली, जसं मी ब्लॉग चालू केला लगेच उठली. ह्याच्या अगोदर एक तास एक तास झोपली आहे.
आठ तास, आठ तास. हा हा, ते
ह्याच्या अगोदर इकडे इकडेच या जागेवर एक तास झोपलेली. या पोराला काय घंटा फोटो काढायला येत नाही. हा फोटोची फक्त वाट लावतो, बाकी काय नाही करत. आता थोड्या वेळाने परत हे कार्य माझ्यावरती येणार आहे पक्का. कसे आलेत ग संजना, फोटो कसे आलेत?
म्हणजे I am little self obsessed.
मी चाललो.
मी गोड दिसतीये, हे बघा, मी छान दिसते.
जित्याने फोटो चांगले काढले.
सो चांगले फोटो आहेत.
मी फोटो काढतो,
मी ज्या फोटोमध्ये चांगली दिसते म्हणजे
मा प्रॉब्लेम काय तुझा? आमचे का असे वाईट काढतो?
मी फक्त फोटो काढतो बोलत, चांगले की वाईट त्याला
ते तुमच्या पर्स्पेक्टिव्ह वर आहे, बरोबर आहे की नाही जित्या?
हा बस यार, नको सकाळपासून तू माझ्या तोंडून काय काय ऐकवशील.
लग्न झालं, लग्नाला पोचलो नाही, जेवण सुरू झालं, भाजी मिळाली नाही,
लास्टला फोटो काढायला गेलो, हकल हकललं तर नाही, म्हणजे थोडी घाई केली.
फोटो पण नाही आले. म्हणजे घाई केली तर फोटो पण
चला चला पटापट, चला चला पटापट.
जे
आणि याच्या समोरून जुते चुराई झाली. मराठीत काय बोलतात?
बुट चोरली गेली.
बुट चोरली गेली.
बुट चोरली गेली. म्हणजे एक क्लियर डिफीट. यही होता है, अपना दबदबा ऊपर होता है सब.
दबदबा दो सौ रुपया दे, दे देना, जीप जीपे कर रहे हो?
अरे ये प्र, प्र, तुझे ठीक ठीक है, सौ तो बनता ही है.
हाँ
और हम हार गए, लड़के वाले हार गए.
हार गए पर किसी की जीत हो गई.
तो हाँ, पर हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
बाजीगर कहते. हात दुखायला लागलाय.
अब पहाड़ चढ़ रहे.
ए थांबा, एक दोन तीन.
उखाणा घ्यायला सुरुवात करते श्री सद्गुरूंना स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, माझ्या आहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली, माझ्या वडिलांची दा, जा माझ्या वडिलां वडिलांची कमी कधी जाणू देत नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कोणालाच नाही. माहेरचं आयुष्य करते आता गोड आठवणींमध्ये जमा. मला सर्व गोष्टी समजून घेणारे आमचे मामी आणि मामा खूप सुंदर आहेत. माझे दीर आणि काका काकू. आपण सर्वजण आनंदाने सुखाने राहू. आयुष्याच्या या प्रवासात सर्व नंदानी व व जाऊबाईंनी दिला मला मैत्रीचा हात. धन्यवाद त्यांना, त्यांनी दिले आम्हाला खूप साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझ्या पायाचे ठसे. आता मी माझी ओळख करून देते. सौभाग्यवती स्वप्नाली साहिल दलवी असे.
दुसरं दुसरं आता तयार केलंय मी. Sir ready ready. हा छोटासा टेक टू. हा परातावर परात सात परात, परातावर परात सात परात, नाव घेऊन झाला आता जाऊ द्या घरात. ती बहीण आहे, तिने दार अडवलंय, तिची काहीतरी मागणी आहे, तर आता बघूया काय मागणी आहे. हा
मला सून म्हणून तुझी लेक देणार का?
वचन मागितलंय माझ्या बहिणीने, वचन मागितलंय, द्यायची का नाही?
सो गाईज, फायनली आम्ही मुंबईच्या दिशेने प्रवास सुरू केलाय. तुम्हाला दिसतच असेल की बाबा प्रचंड थंडी आहे, सगळ्यांना थंडी.
आमची मिनी ट्रिप संपतच नाहीये आणि आमचं मन पण नाहीये घरी जायचं.
हा बिलकुल नव्हतं. मी हिला बोललो आपण एक्सटेंड करूया का,
नसांपासून, बॉडीपासून, आवाजाने पण गिवअप केलाय.
आता लाईट पण गिव्हअप करते, तरी पण आमचं काय संपत नाही.
लाईट पण गिवअप करते, पण आम्ही नाही,
सो मगाशी जो मी ब्लॉग संपवला तो अजून संपला नाहीये. आता आम्ही परत थांबलो एका ठिकाणी खायला,
कारण मला मेदू वडा खायचा होता.
कारण हिला मेदूवडा खायचा होता. आवाज आला नसेल मला माहित नाही. सो आम्ही एका ठिकाणी थांबलो जिकडे मेदूवडा मिळतो आणि आम्ही दोघंच आणि काका बाहेर पडलोय, बाकी पूर्ण दुनिया झोपली आहे तिथे.
साडेतीन वाजता
आईच्या गावात यार माझा बॅलन्स पूर्ण जातोय माहिती आहे चालता चालता.
चूल पेटवलेली दिसतीये मला.
स्वतः लोक खुश होतील, Sayali Indulkar आले इकडे खायला. आई.